तुकोबारायांचं प्रेम होतं लेकरावर. ज्याच्यावर प्रेम होतं असं जर निघून गेलं ना, जीव नकोसा वाटतो जीव. प्रपंचाची सर्व दुःख ज्याच्या जीवावर विसरायची तोच मृत्यू पावला. तुकोबारायाच्या अंतरंगामध्ये खेद निर्माण झाला. बायको आणि पोरग गेल्यामुळं तुकोबाराय दुःखानं विव्हळ झाले. त्या संसाराला आग लागू म्हणायला लागले. त्या संसाराचा संपर्क नको. असे प्रसंग माणसाच्या जीवनात आले ना, अंतरंगामध्ये अनुताप निर्माण होत असतो. ज्यावेळी संकट येतात त्यावेळी देव आणखी आठवतो. पांडव विपत्तीत होते ना, तेव्हा त्यांच्या चित्तामध्ये श्रीकृष्णाचं स्मरण कायम होतं. प्रल्हादाला हिरण्यकशिपून छळलं ना मायबाप, तेव्हा अनुतापानं त्यांना हाक मारता श्रीहरी खांबात प्रगट झाला होता. तुकोबारायांना एकामागून एक सारखी संकट येत होती. वयाच्या 13व्या वर्षी आईबापानं गळ्यात संसार घातला, पण 17व्या वर्षात आईबाप मरून गेले. पुढे वडील भावाची बायको गेली. 18वं वर्ष लागलं तुकोबारायांना, सावजी तीर्थाटनाला निघून गेला. 20व्या वर्षी तर बायको मेली. खर तर 20व्या वर्षी 21व्या वर्षी विपरीत काळ आला, दिवाळ निघालं, स्त्री पोरग अन्नान्न करता मरून मेली. थोडीफार आशा होती संसारात, ती सुद्धा संपली 20व्या 21व्या वर्षी. माया मोहरूप रात्र संपताच ज्ञान सूर्याचा उदय होऊन साधकाला ज्ञान प्राप्तीचा परमानंद होत असतो. मी काल एक वाक्य बोललो होतो, वैराग्य प्रचंड ज्ञानातून येतं नाही तर दुःखातून येतं, त्याला तिसरा मार्ग नाही. एकतर प्रचंड दुःख आली पाहिजे, त्याशिवाय देवाकडे जात नाही माणूस, नाहीतर प्रचंड ज्ञान निर्माण झालं पाहिजे, त्याच्याशिवाय जात नाही. आणि म्हणून स्त्री पुत्र मरण पावताच अनुताप झाला. उरलेलं आयुष्य आता पांडुरंगाच्या भक्तीस लावायचं.
जशी पतिव्रता स्त्री मायबाप पुत्रवित्त यांचा मोह सोडून सर्व त्याग करून पतीबरोबर सती जाते, तसं तुकोबारायनं घरदार सोडलं आणि पांडुरंगाच्या भक्तीमध्ये अजून जोरात लागले. ते भामनाथावर जाऊ लागले, वैकुंठनाथ आठवून करुणा भाकू लागले. रुक्मिणी पतीचं ध्यान करू लागले. तूच माझा गुरु आप्तबंधू आहे, ध्यान करावं, तुला पाहावं, तुझी स्तुती कशी करावी, तुझी सेवा कशी करावी, या जगात तुझ्या स्थितीत कसं राहावं हे तू मला सांग, हे वारंवार पांडुरंगाला सांगू लागले. आता तुझ्या खेरीज मला दुसरा कुणाचाही आधार नाही याचा विचार वाटू लागला. खरं तर आज चावडीवर आठाचे टोल पडले. तुकोबाराय पांडुरंगाच्या मंदिरात आले. तुकोबारायांना पांडुरंगाचे गुण वर्णन करायचे होते, पण उमाळा दाटून येत होता, शब्द बाहेर फुटत नव्हते. एका रात्री नामदेवराय स्वप्नात आले, पांडुरंगाला बरोबर घेऊन आले. नामदेवे केले स्वप्ना माझी जागे, सवे पांडुरंगे येऊन या. आणि काम सांगितलं, तुकोबा तुम्हाला एक काम करायचं, आजपासून कवित्व करा तुम्ही. आणि तुकोबारायांनी अभंग लिहायला सुरुवात केली. सगळे रात्री मुक्कामाला होते. तुकोबारायच्या मंदिरामध्ये कीर्तनाचा फड रंगला. गंगाराम आणि संताजीला प्रेम निरोप देऊन तुकाराम महाराज नदी काठावरून निघाले. तेवढ्या थोरला महादेव धापा टाकत डगर उतरून धावत धावत त्यांच्याकडे येताना दिसला. तुकोबारायांच्या जवळ गेला, बापाच्या कमरेला मिठी मारली. महादेवाची छाती धपापत होती. काय रे माद्या, एवढा कशाला धापा टाकत आलास? तुकोबारायनं डोक्यावरून हात फिरून विचारलं. बाबा घाईघाई चला, आईनं बोलवलंय तुम्हाला, पुढं घालून आणायला सांगितलंय. अरे घरीच निघालो बाबा, पण एवढ्या लगबगीनं तुला कशाला तिनं पाठवलं? गाव पाटील आल्यात, बरोबर तराळा आणि यस्कर बी आहे, यदुशेठ सावकार बी आहेत, कानात भिगबाळी आहे आणि दोन शिपाई गडी बी आणलंय त्यानं.
आईशनी त्यांनी त्यांना बाहेर उभं केलंय आईनं, तुम्ही चला जल्दीनं. महादेवानं एका दमात सांगून टाकलं. घरी काय वाढून ठेवलं हे तुकोबरायला मनोमन जाणलं. अतिशय शांत चित्तानं महादेवाला पुढं घालून आवाज बदललाय सर, मोबाईलमध्ये नको, चित्तामध्ये घालून दाराशी बग्यांनी कोंडाळं केलं. तुकोबरायांना माहीत झालं होतं पुढं काय वाढून ठेवलंय. मजा पाहायला लोक जमा झाली होती. यदुशेठ सावकार यस्कर तराळ आणि शिपाई गडी घेऊन आले होते चाकणच्या अमिनाचे. पाहायला हरिशेठ सारखे ज्ञाती बांधव होते, मंबाजी सारखे निंदक होते. तुकोबरायांनी महादेवाला बाहेरच्या बाहेर महाजी पंतांकडे पिटाळलं. बग्याचं कोंडाळ दूर करून दाराशी आले. यदुशेठला विनम्रपणे नमस्कार करून, अहो यदुशेठ, असे दारातच का उभे तुम्ही? आतमध्ये या ना, ओसरीवर या, गुळपाणी घ्या. पाटील तुम्ही या. म्हातारा गेल्यापासून पाटील की तुमच्याकडे आली, इकडं कधी येणं झालं नाही तुमचं. तरुण पाटलानं दुसरीकडे तोंड फिरवलं. यदुशेठ पाय आपटीत ओसरीवर आले. तुमच्या या गोड बोलण्याला बोललो आजवर तुका शेठ, पण आता नाही बोलणार. चांगलं 2000 रुपये येणं तुमच्याकडून येणं आहे. तुमच्या खात्यावर बाकी दिसते, रक्कम टाका आणि मला मोकळं करा. मी नाही कुठं म्हणतो यदुशेठ, पण एवढी रक्कम एक वेळेस देण्या इतपत माझ्याकडे नाही हो. थोडी कळ काढा, जुळवा जुळवी करेल रकमेची आणि देऊन टाकीन. आता आश्वासनाचं चराट पुढं पुरं झालं तुका शेठ. माझी नगद ना टाका, नाहीतर नाहीतर काय, नाहीतर दिवाळ काढा. हे घरदार तारण आहे आमच्याकडं.
नाम.